नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना रेल्वेमध्ये तीन विशेष फायदे दिले जातात. 99% लोकांना हे फायदे माहीत नाही आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत की रेल्वेमध्ये तीन कोणते असे फायदे आहेत जे ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि 99% लोकांना ते माहीत नाही आहेत. चला तर मित्रांनो, सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया रेल्वेमध्ये कोणते तीन विशेष फायदे हे ज्येष्ठ नागरिकांसाठी लागू केले आहेत. व्हिडिओला सुरू करूया आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना रेल्वेमध्ये तीन विशेष फायदे हे शासनाकडून दिले जातात. 99% लोकांना हे फायदे काय आहेत माहीतच नाही आहे. आपण सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, रेल्वेमध्ये आजकाल आपण पाहत आहोत की किती चेंगारेकी होत आहे, म्हणजे बसण्यासाठी वादविवाद होतात. ज्येष्ठ नागरिकांना व्यवस्थित प्रवास व्हावा यासाठी स्लीपर व AC कोचमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी राखीव जागाची सुविधा असते. भारतीय रेल्वेच्या आरक्षित डब्यासह सर्व गाड्यामध्ये काही बर्थ ज्येष्ठ नागरिकांसाठी राखीव केल्या असतात. नियमानुसार सर्व स्लीपर कोचमध्ये 6 लोअर बर्थ आरक्षित आहेत. तसेच AC 3 tyre व 2 टायर कोचमध्ये प्रत्येकी 3 लोअर बर्थ ज्येष्ठ नागरिकांसाठी राखीव ठेवण्यात आलेले असतात. म्हणजे मित्रांनो, रेल्वेमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्याची किंवा झोपण्याची सुविधा ही राखीव ठेवलेली असते. तुमच्यासाठी राखीव डबे हे रेल्वे प्रशासनामार्फत ठेवलेले असतात. त्याचबरोबर तसेच मित्रांनो, ही सुविधा 45 वर्ष पूर्ण केल्यानंतर दिली जाते. आरक्षण करताना त्यांना संगणकाद्वारे आपोआप लोअर बर्थ वाटप केला जातो. म्हणजे मित्रांनो, इथे 45 वर्षाचे पुढचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना ही योजनेचा लाभ नक्कीच घेता येतो. तसेच धावत्या ट्रेनमध्ये रिकाम्या खालच्या बर्थवर ज्येष्ठ नागरिकांचा पहिला अधिकार असतो. ही सुविधा ज्येष्ठ नागरिकांना शासन उपलब्धीच्या आधारावर दिली जाते. तसेच आरक्षण करताना खालचा बर्थ उपलब्ध नसल्यास वृद्ध प्रवासी TTला भेटू शकतात व चालत्या ट्रेनमध्ये खालचा बर्थ घेऊ शकतात.